अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला उद्या चंपाषष्ठी आहे, तळी कशी भरायची, तळी भरताना कोणता मंत्र म्हणावा आणि आपण उद्या चंपाषष्ठीचा प्रत्येकाच्या घरामध्ये कुलधर्म कुलाचार प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, चंपाषष्ठीचे उपवास असतात, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण 2 डिसेंबर पासून मल्हारी मार्तंडाची स्थापना केलेली आहे प्रत्येकाने घरामध्ये. मग उद्या चंपाषष्ठी आहे, कोणाचे कांदे असेल वांगे असेल हे सुरू होता, 4 महिने खात नाही कोणी. मग उद्या चंपाषष्ठीचा कुलाचार असतो प्रत्येकाच्या घरामध्ये, कोणी करत नसेल तर अवश्य करायला पाहिजे. मग कुलाचार प्रत्येकाच्या घरामध्ये तळी भरणं असतं, बेल भंडारा वाहणं असतं. तर प्रत्येकाने उद्या तळी भंडारा आणि आपला कुलाचार आहे ते दुपारी 12 साडेबारा यापर्यंत आपण करावा. उद्या वांग्याचं भरीत असेल, बाजरीची भाकरी असेल, परत कांद्याची पात असेल, हा नैवेद्य आपण दाखवतो. भरीत असेल, वांग्याची भाजी असेल, हा सगळा नैवेद्य आपण दाखवत असतो. उद्या ह्या 5 दिवसामध्ये कोणाला जर मल्हारी सप्तशती जर वाचणं नाही झालं तर उद्या अवश्य वाचावं, मल्हारी महात्म्याचं तरी वाचावं, मल्हारीचा मंत्र तरी जप करावा. उद्या सगळ्यात पहिले काय करायचं, तळी भरायची. तळी भरल्यामध्ये 5 मुलं घ्या. तळी भरताना आपण काय करायचं, खाली डिश घ्यायची, त्याच्यामध्ये खोबरं असेल, गूळ असेल, खोबरं गूळ, थोडी हळद आणि खंडोबाचा टाक, हे सगळं घ्यायचं. 5 वेळा खाली रांगोळी काढायची. 5 वेळा 5 जण जरी बसले, तुमच्या घरामध्ये 1 जण असेल, 2 जण असेल, 3 जण असेल, 5 जण असेल तर 5 जण बसवा. विड्याचे पानं ठेवा बाजूला, एका डिशमध्ये विण्याचे पानं ठेवा, 5 जरी ठेवले चालेल. त्याच्यावरती वाटी घ्यायची, त्याच्यावरती डिश ठेवा एक, त्याच्यावरती आपण टाक ठेवा, खंडोबाचा टाक ठेवा. तो खंडोबाचा टाक आहे तो घ्यायचा, तो ठेवायचा, त्याला हळद व्हायची. आणि जो मी आता मंत्र म्हणणार आहे तो मंत्र म्हणून आपण 5 वेळा 7 वेळा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असं करायचं. आणि करताना मंत्र म्हणायचा, अगरदुम नगारा सोन्याची जेजुरी, निळा घोडा पावमे तोडा, मस्तकी तुरा बेंबी हिरा, अंगावर शाल सदा हरी लाल, मळसाळा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, अडकल अडकले के भडकले भडकल के भंडारा, बोल बोल हजारी वाघ्या मुरळी, खंडोबा भगत सलाम सलाम, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदो उदो, भैरोबाचा चांग भलो, सदानंदाचा येळकोट, कडे पठार महाराज की जय, खंडेराव महाराज की जय, येळकोट येळकोट, जय मल्हार. असं वर करायचं, प्रत्येकाच्या डोक्याला लावायचं, चारी दिशेला भंडारा ओवाळायचा, चारी दिशेला भंडारा टाकायचा आणि भंडारा टाकल्यानंतर आपण हे 3 ते 4 वेळा करायचं. आणि हे केल्यानंतर आपण प्रत्येकाने 3 ते 4 वेळा केल्यानंतर 3 ते 4 वेळा आपण केल्यानंतर काय करायचं, जल्लोष म्हणजे हळद आहे ती हळद सगळ्या दिशेला टाकायची. साताराचा खंडोबा असेल सगळ्या दिशेला हळद टाकायची. जेवढे जण असेल तेवढ्या जणांनी तळी उचलायची, वर घ्यायची, खाली लावायची, प्रत्येकाला कपाळी लावायची आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. जर तुम्हाला बाकीचं नाही आलं म्हणता काही तर साधं एवढं तुम्ही म्हणू शकता. उचलताना म्हणायचं येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणून वर घ्यायचं, डोक्याला लावायचं, खाली ठेवायचं. हा झाला तळी भंडारा. तो भंडारा घरातली सगळ्यांनी लावायचा. खोबरं गुळ सगळ्यांनी खायचं, प्रत्येकाने खायचं तो प्रसाद. तो झाल्यानंतर मग आरती करायची. नैवेद्य पहिले तुम्ही दाखवून देऊ शकता. नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात भाजी पोळी, परत कांद्याची पात असेल, भरीत असेल, बाजरीची भाकरी असेल, नैवेद्य तुम्ही दाखवला. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवेल तो नैवेद्य, तुम्ही तेच तर त्याप्रमाणे तुम्ही दाखवू शकता. साधा आणि सोपा. भरीत मुख्यत्वे करून भरीत असतं. कांद्याची पात त्याची पूजा केली जाते. कांद्याची पात असेल, भरीत असेल, बाजरीची भाकरी असेल, ते करायचं. सवाष्ण ब्राह्मण जीव घालायचे. आणि 5 दिवसामध्ये ज्यांनी सप्तशतीचे पाठ केला असेल, सप्तशतीचे पाठ एका पाटावर ठेवून द्यायचे, त्याचं पण पूजन करायचं. मग आरती करायची. नैवेद्य कोणाकोणाचे करायचे, आपल्या कुलदेवतेचे नैवेद्य करा, आपल्या गुरूंचे नैवेद्य करा आणि ते नैवेद्य दाखवून आरती करायची. पहिले तळी उचलायची, नंतर नैवेद्य करायची, नंतर आरती करायची. आरती केल्यानंतर मग आपण आहे तो जय जयकार घ्यायचा, हळद उधळायची, जय जयकार घ्यायचा. आणि ते केल्यानंतर आपण आपले जे सवाष्ण घरी सवाष्ण ब्राह्मण कोणी बोलले असेल त्यांना जीव घालू शकता, त्यांना दक्षिणा द्यायची, जीव घालायचं. सवाष्ण ब्राह्मण नाही आले, ब्राह्मणाला शिदा द्या, दक्षिणा द्या. याप्रमाणे तुम्ही आपल्या आपल्या घराचा कुलाचार आपण प्रत्येकाने करायला पाहिजे. जसं नवरात्रीमध्ये आपण नवमीच्या दिवशी 9 दिवसाचे पारण आपण दसरा असेल नवमीला जसं उपास सोडतो तसे खंडोबाचे उपास आहे ते चंपाषष्ठीला उद्या सुटत असतात. उद्या उद्या दुसऱ्यांच्या घरी खाणं थोडं शक्यतो टाळावं आणि मल्हारी सप्तशतीचा पाठ आहे तो उद्या जास्तीत जास्त प्रत्येकाने करावा. आपल्या जवळच्या खंडोबाच्या मंदिरामध्ये प्रत्येकाने जावं आणि प्रत्येकाने करावं. तळी भंडारा हा प्रत्येकाने करावा, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.